नमस्कार, मी प्रगती पाटील तुमचं स्वागत करते माझ्या चॅनलमध्ये. आपण आहोत dahanu येथील गजानन महाराज मंदिरामध्ये. आज महाराजांचा एकशे सेहेचाळीसवा प्रगट दिन आहे आणि त्या निमित्ताने आपण ह्या dahanu येथील सुंदर गजानन महाराज मंदिरामध्ये आहेत आणि आपल्याबरोबर आहेत गजानन महाराज मंदिराची पुजारी आणि तेथील सेक्रेटरी साहेब. तर अ, काका, तुम्ही फ- सगळ्यात पहिला तर दोन शब्द बोला.
आज गजानन महाराजांचा एकशे सेहेचाळीसावा प्रकट दिन आहे आणि dahanu येथील आपल्या मंदिराचा हा एकावन्नवा प्रकट दिन आहे. आपल्या सर्वांना माहिती आहे, गजानन महाराज आजच्या दिवशी shegaon येथे दुपारी बरोबर बारा वाजता पातुरकर वाड्यासमोर बंकटलाल आणि दामोदर या दोघांनी त्यांना उस्त्या पत्रावळीमध्ये वेचन करताना, अन्न वेचून खात असताना दोघांनी त्यांना बघितलं आणि म्हणून आजचा दिवस हा गजानन महाराजांचा प्रगट दिन म्हणून साजरा केला जातो. आणि ताई, मला सांगायला अत्यंत आनंद वाटतो की dahanu येथील पवित्र पुण्यनगरीमध्ये दादांच्या तपाने पावन झालेल्या या नगरीमध्ये महाराजांचा हा एकावन्नवा जो प्रगट दिन आहे खूप मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. माझ्यासोबत आपल्या मंदिराचे सेक्रेटरी श्री अजय बारी आहेत आणि अजय बारी, तुम्ही आपल्या मंदिराविषयी थोडंसं सांगा की गेली एकावन्न वर्ष हा प्रकट दिन कशा प्रकारे साजरा केला जातो.
प्रातस्मरणीय श्री स्वामी गणेशानंद सरस्वती महाराज हे आमचे म्हणजे गुरु आणि मार्गदर्शक आणि इथले मंदिराचे संस्थापक, यांनी हे मंदिर शून्यातून उभं केलेलं आहे आणि त्यांनी आम्हा भक्तांना जी शिकवण दिली त्या पद्धतीने आम्ही त्या शिकवणीने त्यांनी दिलेल्या शिकवणीप्रमाणे आम्ही आज कार्य करत आहोत. कुठेतरी आम्ही कार्य कधी काही कमी पडत असेल काय, कारण महाराज होते त्यावेळी महाराज स्वतः लक्ष द्यायचे जातीने त्यावेळी जातो. पण आताही आम्ही कुठे आम्ही कमीपणा इथे होत नाही, पण कळत न कळत आमच्यातून काही चुका होत असतील, पण तरी पण सतत आमचा तो कार्यक्रम ज्या महाराजांनी आम्हाला नेमून दिलेला आहे जो कार्यक्रम, तो आम्ही वर्षभरातले जे काही सर्व काही कार्यक्रम असतात ते आम्ही सर्व कार्यक्रम व्यवस्थितरित्या पार पाडण्याचा आम्ही प्रयत्न करतो आणि महाराज आमच्याकडून ते प्रयत्न म्हणजे पार करून घेतात ते कार्य असे आम्ही.
तर आपण बघितलं तर अजय बारी यांनी आत्ता सांगितलं की श्री परमपूज्य प्रातस्मरणीय गणेशानंद सरस्वती म्हणजे आमच्या दादा महाराज यांनी घालून दिलेल्या मार्गावर येथील विश्वस्त, येथील भक्तगण आणि सर्व dahanu येथील भक्त भाविक भगिनी सर्व आणि अत्यंत निष्ठेने हे सगळे कार्यक्रम जे वर्षभर चालत असतात ते वर्षभर कार्यक्रम आणि हा जो कार्यक्रम आहे हा खूप मोठा प्रकट दिन, हा खूप मोठा, त्यानिमित्त महाप्रसाद भंडाऱ्याचं आयोजन केलेले आहे. हजारोच्या संख्येने भाविक या ठिकाणी महाप्रसाद आणि भंडाऱ्याचं प्रसादाचं सेवन करतात आहे. अत्यंत आनंदमय असा हा अनुभूतीचा क्षण आहे आणि आपण या ठिकाणी सर्वांनी महाप्रसाद भंडाऱ्याचं लाभ घ्यावा आणि महाराजांची कृपा तुम्हा सर्वांवर अशीच राहो आणि अशीच भक्ती dahanu येथील विश्वस्त मंडळाकडून आणि सर्व भाविक भक्तांकडून महाराजांची आणि महाराजांच्या भक्तांची घडो ही प्रार्थना करतो. ताई एक आपण गजर करूया.
हो, गजर करायला.
समर्थ सद्गुरू श्री गजानन महाराज की जय.
श्री गजानन महाराज की जय.
जय गजानन, जय गजानन.
जय गजानन. गण गण गणात बोते नामाचा गजर, अभिषेक, पालखी, पारायण अशा धार्मिक वातावरणाने प्रकट दिनाचा सोहळा दरवर्षी मोठ्या उत्साहाने आमच्या dahanu येथील गजानन महाराज मंदिरामध्ये साजरा केला जातो. गजानन महाराज परमहंस संन्यासी जीवनमुक्त होते. भक्तांचा उद्धार करण्याची त्यांची एक विशिष्ट शैली होती. काहीच न बोलता ते सर्व काही बोलून जात असे. भक्तांवर असीम कृपेचे छत्र धरून ते भक्तांच्या हृदयात घर करत, असा सर्व भक्तांचा अनुभव होता. गणगण गणात बोते हा त्यांचा आवडता मंत्र. ते या मंत्राचा अखंड जप करत असत. तर चला माझ्याबरोबर तुम्ही सुद्धा महाराजांचा जप करत गजानन महाराज मंदिरामध्ये जाऊया आणि गजानन महाराजांचं दर्शन घेऊया. जय गजानन, श्री गजानन, जय गजानन, श्री गजानन.
जय गजानन.
जय गजानन.
तव दर्शना मंत्रहीन क्रियाहीन.
आनंद रे सांगू गजानना तुझ्या नामाची रे हे झुळ झुळ वाहे गंगा तुझ्या नामाची रे नामाची रे झुळ झुळ वाहे गंगा किती किती आनंद रे आनंद रे सांगू गजानना किती किती आनंद रे आनंद रे सांगू गजानना तुझ्या नामाची रे नामाची रे झुळ झुळ वाहे गंगा तुझ्या नामाची रे नामाची रे झुळ झुळ वाहे गंगा किती किती आनंद रे आनंद रे सांगू गजानना किती किती आनंद रे आनंद रे सांगू गजानना आनंद रे आनंद रे सांगू गजानना. समर्थ श्री गजानन महाराज की.
मनाला चला जाऊ बाबाच्या पायी पायी वारीला, चला जाऊ बाबाच्या प्रगट दिनाला. शेगावला जायचा आनंद माझ्या मनाला, शेगावला जायचा आनंद माझ्या मनाला. चला जाऊ बाबाच्या प्रगट दिनाला, चला जाऊ बाबाच्या प्रगट दिनाला. बाबांनी दिला मला टाळ, दिला मला टाळ, बाबांनी दिला मला टाळ, मला टाळ. माझ्या गळ्यात तुळशीची माळ, माझ्या गळ्यात तुळशीची माळा, माझ्या गळ्यात तुळशीची माळा, माझ्या गळ्यात तुळशीची माळा. शेगावला जायचा आनंद माझ्या मनाला, शेगावला जायचा आनंद माझ्या मनाला. चला जाऊ बाबाच्या प्रगट दिनाला, चला जाऊ बाबाच्या मंदिराला. बाबांनी दिला मला विना, मला विना, बाबांनी दिला मला विना, बाबांनी दिला मला विना. गण गण गणात बोते मना, गण गणात बोते मना गण गण गण.
श्री गजानन, श्री गजानन, श्री गजानन, श्री गजानन, श्री गजानन, श्री गजानन. कॅमेरा चालू. श्री गजानन, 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 श्री गजानन. जोर से बोलो, जोर से बोलो, अरे प्रेम से बोलो, अरे प्रेम से बोलो, अरे सब मिलके बोलो, अरे छोटे बोलो, अरे मोठे बोलो, जोर से बोलो, अरे प्रेम से बोलो. श्री गजानन, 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 श्री गजानन. प्रेम से बोलो, श्री गजानन, अरे मोठे बोलो, श्री गजानन से बोलो, श्री गजानन, श्री श्री गजानन, श्री गजानन, श्री गजानन, श्री गजानन, श्री गजानन.
व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाला गजानन महाराजांचं दर्शन घडेल, हीच मनामध्ये इच्छा. गण गण गणात बोते. जय गजानन, श्री गजानन, जय गजानन, श्री गजानन.